गौरी, हमीदा, मेरी, ईश्वरी या मैत्रिणी किती जण आहेत त्या? चार. वर्तुळाकार म्हणजे गोलाकार उभे आहेत. त्यांनी प्रत्येकी बरोबर हस्तांदोलन म्हणजे हातात हात दिला, शेक हँड केला, हा आपण हातात हात दिला, केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? तर हा प्रश्न आहे. तुम्हाला ट्रिक न एकदम सोप्या पद्धतीने सांगणारच आहे. त्याचबरोबर आधी आपण हे कसे उत्तर ह्याचं कसं येतं, ऍक्च्युअल आपण एकमेकाच्या हातात हात देऊन हा प्रश्न समजून घ्या, उत्तर याचं समजून घेणार आहोत. चालते ना? ठीक आहे, चला या या. बघा विद्यार्थ्यांनो, पहिल्यांदा गौरी या तिघही मैत्रिणींना हातात हात देईल. चल गौरी, 1 2 3. गौरीनं 3 वेळा हातात हात दिला. ठीक आहे. आता हमीदा, 1 2. हा, आता मेरी, मेरी फक्त ईश्वरी सोबत हातात हात देईल. आता ईश्वरी गौरीच्या हातात हात देईल का रे? नाही, कारण गौरीचं आणि ईश्वरीनं एकमेकाच्या हातात हात दिलेला आहे. म्हणजेच किती होतील पोरांनो? परत एकदा मोजून दाखवू आपण. परत परत एकदा, 1 2 3. हा, हमीदा 4, नाही 4, हा 5 आणि मेरी 6. आता परत ईश्वरी देईल का इकडे? नाही. कळलं का? याचं उत्तर किती आलं? 6. आपण आता हे ट्रिक देखील सोडून बघूया. कळलं का सगळ्यांना? हो. बघा मुलांनो, आता आपण कृती पाहिली. ही गौरीनं किती जणांच्या हातात दिला सांगा बरं पोरांनो? 3. मग त्यानंतर हमीदाने किती जणांचा दिला? हमीदा दोघींना दिला. ठीक आहे, कारण गौरीसोबत आधी झालेलं होतं त्यांच्या हातात, बरोबर? म्हणजे 2. त्यानंतर मेरीनं एकच, मेरी 1. आता एक इथे लिहू आणि यांची करू आपण बेरीज. बघू उत्तर किती येतं पोरांनो? 3 आणि 2, 5 आणि 1, 6 वेळा हस्तांदोलन होतील. हे झालं. आता ट्रिकनं कसं करायचं बघा पोरांनो, मोजून घ्यायचं किती लोक आहेत, 1 2 3 4. मग इथे 4 लिहायचं आणि याच्यातून एक कमी करायचा. एक का कमी करायचा? कारण शेवटची हस्तांदोलन करते का कोणासोबत? तिला दुसऱ्याने हस्तांदोलन केले, ती गेली का कोणासोबत? नाही. कळलं का तुम्हाला? म्हणून एक कमी करायचा. मग गुणिले लिहायचं इथं 3 आणि भागिले किती लिहायचं रे? 2 लिहायचं. तर बे एक बे, बे दोन्ही 4, हा बे दोन्ही 4. इथं राहिले 2 गुणिले 3. उत्तर किती आलं पोरांनो? 6. कळलं का? हा प्रश्न पण मागे जे प्रश्न आपण सोडवले तसाच आहे. लक्षात आहे तुमच्या सर्वांच्या? ठीक आहे, चला परत आपण भेटूया.